नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गुरुचरित्रातील त्या गूढ, गुप्त, अत्यंत गंभीर आणि काळाच्या पडद्याआड लपलेल्या सत्यावर चिंतन करणार आहोत, जे सत्य केवळ ऐकण्यासाठी नाही तर अंतःकरणात खोलवर उतरवण्यासाठी आहे. कारण हे शब्द केवळ कथा नाहीत, तर काळाच्या प्रवाहात उमटणारे संकेत आहेत. दत्तात्रय प्रभूंनी आपल्या अवतारी लीलेतून आणि नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या उपदेशातून जे काही सांगितले ते आजच्या काळात जशास तसे जुळत चालले आहे. आणि म्हणूनच हा काळ केवळ ऐकण्याचा नाही तर जागृत होण्याचा आहे. कारण कलियुग केवळ बाहेर नाही तर माणसाच्या मनात उतरले आहे. आणि मन जिंकलं की संपूर्ण जग जिंकले जाते. हेच दत्तगुरूंचे महान तत्व आहे. गुरुचरित्र सांगते की जेव्हा धर्म केवळ नावापुरता राहील, जेव्हा भक्ती केवळ दिखाव्यासाठी होईल, जेव्हा सत्य बोलणारा मूर्ख ठरेल आणि खोटं बोलणारा शहाणा मानला जाईल, तेव्हा समजावं की कलियुगाचा प्रभाव परिपूर्ण झाला आहे. आणि आज आपण पाहतो की शब्दांनी नव्हे तर व्यवहारांनीही ही चिन्हे दिसू लागली आहेत. माणूस देवाला शोधतो पण स्वतःमधील देवत्व विसरतो आणि म्हणूनच बाहेर पूजा आणि आत पोकळी अशी अवस्था निर्माण होते. दत्तात्रेय म्हणतात की जेव्हा गुरूंची अवहेलना होईल तेव्हा समाज दिशाहीन होईल. कारण गुरु म्हणजे केवळ व्यक्ती नसून गुरु म्हणजे तत्व आहे, गुरु म्हणजे मार्ग आहे, गुरु म्हणजे चेतना आहे. आणि जेव्हा चेतनेशी नाते तुटते तेव्हा माणूस केवळ शरीर बनतो, आत्मा हरवतो. आणि म्हणूनच आजच्या काळात बाहेरून सर्व काही आहे पण आतून शांती नाही. हाच पहिला मोठा संकेत आहे. दुसरा संकेत असा की जेव्हा नातेसंबंध स्वार्थावर आधारले जातील तेव्हा प्रेम शब्दापुरतं उरेल आणि व्यवहारात कटुता येईल. आई वडील आणि मुले यांच्यातही व्यवहार होईल. नात्यात भावनेपेक्षा अपेक्षा जास्त असतील आणि अपेक्षा पूर्ण न झाल्या की तक्रार आणि तक्रारीतून नातेसंबंधांमध्ये क्लेश हेच दुसरं मोठे चिन्ह आहे. तिसरा संकेत असा की जेव्हा धर्म व्यापार बनेल, जेव्हा भक्ती लोप पावेल, देवाच्या नावावर बाजार मांडले जातील आणि श्रद्धेपेक्षा प्रसिद्धी महत्त्वाची ठरेल, तेव्हा समजावे की सत्य धुसर होत चालले आहे.
चौथा संकेत असा की जेव्हा स्त्री आणि पुरुष यांच्यातील पवित्र भाव कमी होऊन केवळ आकर्षण उरेल, तेव्हा समाजाची मुळे कमकुवत होतील. कारण गृहस्थाश्रम हा धर्माचा कणा आहे आणि तो कणा तुटला की संपूर्ण समाज वाकडा होतो. पाचवा संकेत असा की जेव्हा अन्न शुद्ध नसेल तेव्हा मनही शुद्ध राहणार नाही. कारण अन्न केवळ पोटात जात नाही, तर संस्कार बनून मनात उतरते. आणि जेव्हा अन्नात अधर्म मिसळतो तेव्हा विचारात अधर्म निर्माण होतो. सहावा संकेत असा की जेव्हा पैसा हा सर्वोच्च देव बनतो तेव्हा माणूस माणसाला माणूस म्हणून नव्हे तर साधन म्हणून पाहू लागतो आणि तेव्हा करुणा कमी होते, संवेदना बोथट होतात आणि हृदय कठोर बनते. सातवा संकेत असा, जेव्हा मुलांना संस्कार देण्याऐवजी केवळ स्पर्धा शिकवली जाते तेव्हा ते जिंकायला शिकतात पण माणूस व्हायला विसरतात आणि तेव्हा समाजात बुद्धिमत्ता वाढते पण प्रज्ञा कमी होते. आठवा संकेत असा की जेव्हा वृद्धांचा सन्मान कमी होतो तेव्हा अनुभवाचे भांडार नष्ट होतं आणि समाज पुन्हा पुन्हा त्याच चुका करतो. नववा संकेत असा की जेव्हा निसर्गाचा अपमान होतो तेव्हा निसर्गही आपलं संतुलन बिघडवतो आणि पूर, दुष्काळ, उष्णता, थंडी या सगळ्या घटना केवळ नैसर्गिक नाही तर मानवी लोभाचा परिणाम असतात. दहावा संकेत असा की जेव्हा धर्म आणि अधर्म यातील फरक अस्पष्ट होतो तेव्हा माणूस आपल्या सोयीप्रमाणे धर्माची व्याख्या करू लागतो आणि तेव्हा सत्य सापेक्ष बनतं. 11वा संकेत असा की जेव्हा गुरु आणि शिष्य यांचे नाते औपचारिक बनतं तेव्हा ज्ञानाचा प्रवाह थांबतो आणि केवळ माहिती उरते पण अनुभूती नाही. आणि 12वा संकेत असा की जेव्हा मृत्यूची भीती नाहीशी होते तेव्हा जीवनाची किंमतही कमी होते आणि तेव्हा माणूस स्वतःच्याच अस्तित्वाशी खेळू लागतो. गुरुचरित्रात सूचित केलं आहे की असे संकेत जेव्हा एकत्र दिसू लागतात तेव्हा मोठा काळ परिवर्तनाचा टप्पा जवळ आलेला असतो आणि हा काळ केवळ बाह्य बदलाचा नसून अंतर्गत शुद्धीकरणाचा असतो. मित्रांनो, आम्ही सांगितलेले हे 12 संकेत जर तुम्हालाही जाणवत असतील तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आणि हा काळ केवळ बाह्य बदलाचा नसून अंतर्गत शुद्धीकरणाचा असतो. कारण प्रत्येक युगाच्या संधिकाळात परीक्षा असते आणि ही परीक्षा तलवारीने नाही तर विवेकाने जिंकायची असते. दत्तात्रेय म्हणतात की जो मन जिंकेल तो जग जिंकेल. आणि म्हणूनच 2030 नंतरचा काळ हा केवळ भीतीचा नाही तर संधीचाही आहे. कारण ज्यांनी नामस्मरण धरले आहे, ज्यांनी गुरुकृपेला आपला आधार बनवले आहे, ज्यांनी अहंकार सोडून शरणागती स्वीकारली आहे, त्यांच्यासाठी हा काळ संकटाचा नसून उत्क्रांतीचा ठरेल. कारण जिथे अंधार दाटतो तिथेच प्रकाशाची किंमत वाढते. आणि म्हणूनच गुरूंचे नाव जिथे उच्चारले जाते तिथे अंधार टिकत नाही. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी स्पष्ट सांगितले आहे की जो गुरुचरणी राहील त्याला काळ स्पर्श करू शकत नाही. कारण गुरुकृपा म्हणजे काळावरचं संरक्षण कवच आहे. आणि म्हणूनच आज तुम्ही हे शब्द ऐकत असाल तर समजा की हा केवळ योगायोग नाही, तर तुमचे जीवन एका वळणावर आहे, जिथे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही प्रवाहाबरोबर वाहणार की प्रवाहाला दिशा देणार. कारण दत्तगुरूंच्या परंपरेत शिष्य म्हणजे केवळ अनुयायी नसतो, तर शिष्य म्हणजे दीप असतो, जो दुसऱ्या दीपाला प्रकाश देतो. आणि म्हणूनच या कलियुगात मोठा बदल बाहेर नाही तर आत घडणार आहे. आणि जेव्हा आत शुद्धीकरण होईल तेव्हा बाहेरचे जग आपोआपच बदलायला सुरुवात करेल. कारण एक जागृत आत्मा हजार झोपलेल्या आत्म्यांपेक्षा शक्तिशाली असतो. आणि म्हणूनच हे केवळ भयकथन नाही तर जागरणाचा शंखनाद आहे. कारण गुरूंचा शब्द हा काळाच्या पलीकडचा असतो आणि जो त्या शब्दाशी जोडला जातो तो काळाच्या भीतीपासून मुक्त होतो. म्हणून आजच ठरवा की तुम्ही केवळ ऐकणारे राहणार नाही तर जगणारे बनणार. कारण दत्तात्रेय म्हणतात, माझे नाव घेणारा कधी एकटा नसतो आणि जो एकटा नसतो तो कधी पराभूत होत नाही. आणि म्हणूनच येणाऱ्या काळात जे डगमगतील ते बाह्य आधार शोधतील, पण जे स्थिर राहतील ते अंतर्गत गुरुकृपेत स्थिर राहतील. आणि हाच खरा फरक असेल. कलियुगातील साधक आणि कलियुगातील भोगी यांच्यात एक काळाला दोष देईल आणि दुसरा काळाला दिशा देईल. आणि गुरूंच्या कृपेने दिशा देणारेच खरे विजयी ठरतील.
मित्रांनो, गुरुचरित्र सांगते की जेव्हा काळाचा वेग वाढतो तेव्हा आत्म्याची परीक्षा अधिक तीव्र होते आणि त्यावेळी बाह्य आधार नाही तर अंतर्गत शरणागतीच खरी ढाल बनते. दत्तात्रेय प्रभूंनी अनेक वेळा सूचित केलं आहे की कलियुगात सर्वात मोठे युद्ध बाहेर नाही तर माणसाच्या मनात चाललेलं आहे. कारण मन जिंकलं की माणूस जिंकतो आणि मन हरवलं की सर्व काही हरवते. आणि म्हणूनच येणाऱ्या काळात मोठे बदल केवळ सरकारे बदलण्यात नाही तर विचारधारा बदलण्यात असतील. लोक सत्य शोधतील, पण त्यांना सत्य ऐकायचं नसेल, कारण सत्य ऐकायला धैर्य लागतं आणि धैर्य हे साधनेतून येतं. म्हणूनच गुरुचरित्रात सांगितले आहे की जे लोक नामस्मरणात स्थिर राहतील त्यांचे मन बाह्य गोंधळातही स्थिर राहील आणि हेच स्थैर्य त्यांना इतरांपेक्षा वेगळं उभं करेल. कारण जेव्हा बहुसंख्य लोक भीतीने निर्णय घेतील तेव्हा साधक विवेकाने निर्णय घेतील आणि हा विवेकच त्यांना संकटातून संधी निर्माण करून देईल. येणाऱ्या काळात माहिती प्रचंड असेल, पण ज्ञान दुर्मिळ असेल. शब्द भरपूर असतील, पण अर्थ कमी असेल. आवाज खूप असतील, पण शांतता कमी असेल. आणि अशा वेळी जो अंतर्मुख होईल तोच खरा मार्ग शोधेल. दत्तात्रेय सांगतात की बाह्य गती वाढली की अंतर्गत स्थिरता अधिक आवश्यक होते, कारण ज्यांचं मन स्थिर नाही त्याला कोणतीही दिशा लाभत नाही. आणि म्हणूनच 2030 नंतरचा काळ हा केवळ सामाजिक बदलांचा नाही तर आध्यात्मिक ध्रुवीकरणाचा असेल. काही लोक पूर्णपणे भौतिकतेकडे झुकतील आणि काही लोक खोल साधनेकडे वळतील आणि हे दोन प्रवाह अधिक स्पष्ट होतील. जिथे भौतिकता वाढेल तिथे असंतोष वाढेल आणि जिथे साधना वाढेल तिथे समाधान वाढेल आणि हाच फरक स्पष्टपणे दिसू लागेल. नातेसंबंधातही हे दिसेल. काही नाती केवळ सोयीवर टिकतील आणि काही नाती त्यागावर टिकतील. आणि गुरुचरित्र सांगते की त्यागावर उभी असलेली नातीच वादळात टिकतात. सोयीवर उभी असलेली नाती पहिल्याच वाऱ्यात तुटून जातात. येणाऱ्या काळात विश्वास ही सर्वात मोठी चलन बनेल आणि ज्याच्यावर विश्वास नसेल त्याच्याकडे संपत्ती असूनही तो गरीब असेल आणि ज्याच्याकडे विश्वास असेल तो बाह्य दृष्टीने गरीब असूनही आतून समृद्ध असेल. कारण विश्वास हीच गुरुकृपेची पहिली पायरी आहे.
दत्तात्रेय म्हणतात की शंका हा साधकाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळात शंका वाढवणाऱ्या गोष्टी अधिक असतील. बातम्या, अफवा, तुलना, मत्सर आणि भीती या सर्व गोष्टी मनात गोंधळ निर्माण करतील आणि त्या गोंधळात योग्य निर्णय घेणे कठीण होईल. म्हणूनच गुरुचरित्रात एकच उपाय सांगितला आहे, गुरुनाम आणि नामस्मरण. कारण नावातच शक्ती आहे आणि जेव्हा मन नामात गुंतते तेव्हा भीती आपोआप नाहीशी होते. येणाऱ्या काळात आरोग्य हा मोठा विषय बनेल. केवळ शरीराचे नाही तर मनाचे आणि भावनेचे आरोग्य, कारण मानसिक थकवा वाढेल, भावनिक एकटेपणा वाढेल आणि अशा वेळी जो गुरुकृपेशी जोडलेला असेल त्याला आतून आधार मिळेल आणि जो केवळ बाह्य साधनांवर अवलंबून असेल त्याला रिकामेपणा जाणवेल. म्हणूनच दत्तात्रेय म्हणतात की स्वतःचा अंतर्गत गुरु जागृत करा, कारण बाह्य गुरु मार्ग दाखवतो पण अंतर्गत गुरु चालायला शिकवतो. येणाऱ्या काळात अनेक गोष्टी जलद मिळतील पण समाधान हळूहळू मिळेल, कारण समाधान हे बाह्य गोष्टींनी मिळत नाही तर अंतर्गत संतुलनाने मिळते आणि हे संतुलन साधनेतून येते. म्हणूनच जो आज थोडा वेळ गुरुस्मरणासाठी देईल तो उद्या मोठ्या संकटातही स्थिर राहील आणि जो आज साधना टाळेल तो उद्या छोट्या अडचणीतही अस्थिर होईल. आणि हाच फरक साधक आणि सामान्य यांच्यात स्पष्ट होईल. दत्तात्रेय प्रभूंचे वचन आहे की जो गुरुवर भार टाकतो त्यांचे ओझं गुरु स्वतः उचलतात आणि म्हणूनच येणाऱ्या काळात जे पूर्ण शरणागती स्वीकारतील त्यांना अदृश्य हात मदत करताना दिसतील आणि जे केवळ अहंकारावर चालतील त्यांना एकटेच लढावे लागेल. आणि म्हणूनच हा काळ भीतीचा नसून निवडीचा आहे. तुम्ही कोणत्या बाजूला उभे राहणार, साधनेच्या बाजूला की अहंकाराच्या बाजूला? कारण काळ सर्वांना समान असेल, पण गुरुकृपा केवळ शरणागतांनाच मिळेल. आणि म्हणूनच आज हे शब्द ऐकताना तुमचं अंतःकरण जर हलत असेल तर समजून जा की ही दत्तकृपेची हाक आहे. कारण गुरु कधीच जबरदस्ती करत नाहीत, ते फक्त संकेत देतात आणि संकेत ओळखणारा शिष्यच पुढे जातो. म्हणूनच मित्रांनो, हे केवळ ऐकण्यासाठी नाही तर अंतःकरणात ठसवण्यासाठी आहे. कारण येणारा काळ विचारेल की तुम्ही किती माहिती गोळा केली नाही, तर तो विचारेल की तुम्ही किती श्रद्धा जपली.
आणि श्रद्धा जपणारेच त्या काळात स्थिर राहतील. आणि हाच दत्तगुरूंचा महासंदेश आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत श्रवण केलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मित्रांनो, गुरुचरित्र सूचित करतं की जेव्हा काळ अत्यंत वेगवान होतो तेव्हा आत्म्याला स्थिर राहण्यासाठी अधिक सामर्थ्याची गरज असते आणि हे सामर्थ्य बाहेरून नाही तर आतून जागृत होतं. दत्तात्रेय प्रभू सांगतात की येणाऱ्या काळात लोक सत्य पाहतील पण स्वीकारायला तयार नसतील, कारण सत्य स्वीकारणे म्हणजे स्वतःमध्ये बदल करणे आणि बदल हे सर्वात कठीण साधन आहे. म्हणूनच अनेक जण बाह्य दोष शोधतील पण अंतर्गत कारणांकडे पाहणार नाहीत. आणि म्हणूनच कलियुगाचं सर्वात मोठं संकट बाह्य नाही तर अंतर्गत असणार आहे. कारण बाह्य संकटांना उपाय असतात, पण अंतर्गत अस्थैर्याला फक्त साधनाच उपाय असतो. येणाऱ्या काळात निर्णय वेगाने घ्यावे लागतील आणि अशावेळी घाई आणि गोंधळ हे मोठे शत्रू ठरतील, कारण घाईत घेतलेले निर्णय अनेकदा पश्चाताप देतात. आणि म्हणूनच गुरुचरित्र सांगतं की शांत मन हेच सर्वात मोठे शस्त्र आहे, कारण शांत मन स्पष्ट पाहू शकतं आणि स्पष्ट पाहिले की योग्य मार्ग दिसतो. दत्तात्रेय प्रभूंच्या उपदेशात एक सूक्ष्म गोष्ट आहे की जेव्हा बाह्य जगात अस्थिरता वाढते तेव्हा अंतर्गत साधना अधिक महत्त्वाची होते, कारण साधना म्हणजे केवळ जप नाही तर स्वतःशी प्रामाणिक राहणे आहे. आणि स्वतःशी प्रामाणिक राहणे म्हणजे स्वतःच्या कमजोरी ओळखणे आणि त्या गुरुचरणी अर्पण करणे. आणि जे स्वतःच्या कमजोरी स्वीकारतात तेच खरे शक्तिशाली होतात, कारण स्वीकार हेच परिवर्तनाची पहिली पायरी आहे. येणाऱ्या काळात अनेक नाती कसोटीला लागतील. काही नाती अधिक घट्ट होतील आणि काही नाती तुटतील. आणि गुरुचरित्र सांगतं की जे नाते सत्यावर आधारलेले असतात ते कसोटीमध्ये अधिक मजबूत होतात आणि जे नाते स्वार्थावर आधारलेले असतात ते पहिल्याच दडपणात तुटतात. आणि म्हणूनच हा काळ नात्यांची खरी ओळख करून देणारा असेल. येणाऱ्या काळात अनेकांना असं वाटेल की ते एकटे पडले आहेत. पण गुरुचरित्र सांगतं की जेव्हा माणूस आतून गुरुशी जोडलेला असतो तेव्हा तो कधीच एकटा नसतो. जरी बाहेरून कोणी सोबत नसले तरी आतून त्याला आधार असतो आणि हा आधार त्याला तुटू देत नाही. येणाऱ्या काळात भीती विकली जाईल, बातम्यांमधून, चर्चांमधून, समाजमाध्यमातून, आणि जो भीती विकत घेईल तो आपल्या मनाची शांतता गमावेल आणि जो भीती नाकारून श्रद्धा स्वीकारेल तो आपल्या मनाचे राज्य राखेल. म्हणूनच दत्तात्रेय म्हणतात की मनाचे राज्य जिंकलं की संपूर्ण जग जिंकलं. येणाऱ्या काळात पैसा आणि सुविधा असूनही लोक असमाधानी असतील, कारण समाधान हे बाह्य गोष्टींनी मिळत नाही, तर अंतर्गत अर्थाने मिळते आणि हा अर्थ गुरुकृपेतून येतो. म्हणूनच जो गुरुला जीवनाचा केंद्र बनवेल तो बाह्य बदलांमध्येही स्थिर राहील आणि जो गुरुला केवळ प्रसंगी आठवेल तो संकटात डगमगेल. येणाऱ्या काळात वेळ खूप वेगाने जाईल असे लोकांना जाणवेल आणि त्यामुळे संयम कमी होईल. पण गुरुचरित्र सांगतं की संयम हा साधकाचा सर्वात मोठा दागिना आहे, कारण संयमाने घेतलेला निर्णय दीर्घकाळ टिकतो आणि घाईने घेतलेला निर्णय तात्पुरता ठरतो. येणाऱ्या काळात अनेक जण स्वतःच्या अस्तित्वाबद्दल प्रश्न विचारतील. मी कोण आहे? माझं खरं उद्दिष्ट काय आहे? आणि हे प्रश्न त्रास देणारे नसून जागृत करणारे असतील, कारण हे प्रश्न माणसाला बाह्य ओळखींपलीकडे घेऊन जातात आणि जे या प्रश्नांना प्रामाणिकपणे सामोरे जातील ते आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भ होतील आणि जे टाळतील ते अधिक गोंधळात अडकतील. आणि म्हणूनच दत्तात्रेय म्हणतात की प्रश्नांना घाबरू नकोस, कारण योग्य प्रश्न हेच योग्य उत्तरांकडे नेणारे द्वार असतात. येणाऱ्या काळात गुरुकृपेचे अनुभव अधिक सूक्ष्म असतील. मोठे चमत्कार कमी दिसतील, पण लहान लहान संरक्षण अनुभवात येतील. अपघात टळणे, योग्य वेळी योग्य माणूस भेटणे, चुकीचा निर्णय टळणे आणि या सर्व गोष्टींना योगायोग म्हणणारे असतील. पण साधक ओळखेल की हा गुरुकृपेचा अदृश्य हात आहे आणि म्हणूनच दत्तभक्त शांत असतील, कारण त्यांना माहीत असेल की जिथे बाह्य नियंत्रण नाही तिथे अंतर्गत संरक्षण आहे आणि म्हणूनच हा काळ शेवटी एका मोठ्या जागरणाकडे नेईल.
जिथे अनेक माणसे बाह्य धावपळीतून अंतर्मुक्तेकडे वळतील आणि हीच कलियुगातील खरी क्रांती असेल. कारण ही क्रांती तलवारीने नाही तर चेतनेने होईल. आणि म्हणूनच येणारा काळ हा विनाशाचा नाही तर निवडीचा आहे. तुम्ही भीती निवडणार की श्रद्धा निवडणार? तुम्ही अहंकार निवडणार की शरणागती निवडणार? म्हणूनच दत्तगुरू स्पष्ट सांगतात की जो शरणागती निवडतो त्याला काळही वाकून नमस्कार करतो. कारण शरणागती म्हणजे कमजोरी नाही तर सर्वोच्च सामर्थ्य आहे. म्हणूनच मित्रांनो, आजच ठरवा, तुम्ही केवळ या शब्दांचे श्रोते राहणार नाही तर या शब्दांचे साधक बनणार. कारण दत्ताशी जोडलेला माणूस कधीच हरत नाही, तो फक्त बदलतो आणि त्या बदलातच त्याची खरी उन्नती असते. आणि हाच या व्हिडिओचा गूढ आणि दिव्य संदेश आहे. मित्रांनो, जिथे गुरुचरित्रातील सर्व संकेत एकाच सूत्रात गुंफले जातात, कारण प्रत्येक युगाचा शेवट हा विनाशाने नाही तर जागरणाने होतो आणि जे जागृत होतात तेच खऱ्या अर्थाने युगाच्या पलीकडे जातात. दत्तात्रेय प्रभूंचा उपदेश असा आहे की काळ हा बाह्य रूपाने कठोर वाटतो, पण आतून तो आत्म्याला शुद्ध करण्यासाठीच असतो. कारण सोने जसे आगीत तपासले जाते तसंच भक्ताचे मन संकटात तपासले जाते आणि जे मन त्या आगीत वितळून अधिक शुद्ध होते तेच खऱ्या अर्थाने गुरुकृपेस पात्र ठरते. येणाऱ्या काळात अनेक जण विचारतील, देव कुठे आहे, गुरु कुठे आहे? पण गुरुचरित्र सांगतं की गुरु बाहेर शोधण्याआधी आत शोधा, कारण गुरु म्हणजे केवळ रूप नाही, गुरु म्हणजे जागृती आहे. आणि जेव्हा ती जागृती होते तेव्हा माणूस परिस्थितीचा गुलाम राहत नाही, परिस्थितीचा साक्षीदार बनतो आणि साक्षीभाव हाच अंतिम मुक्तीचा दरवाजा आहे. दत्तात्रेय प्रभू सांगतात की अंतिम टप्प्यात सर्वात मोठा बदल हा विचारसरणीत होईल. माणूस विचारेल, मी फक्त जगण्यासाठी जगतो की अर्थपूर्ण जगण्यासाठी जगतो? आणि हा प्रश्न जेव्हा प्रामाणिकपणे विचारला जातो तेव्हा जीवनाची दिशा बदलते. कारण तेव्हाच माणूस बाह्य यशापेक्षा अंतर्गत समाधानाला महत्त्व देऊ लागतो. आणि हाच बदल कलियुगाच्या अंधारात एक नवीन प्रकाश निर्माण करतो. येणाऱ्या काळात अनेक बाह्य गोष्टी कोसळतील, पण जे आतून स्थिर असतील त्यांना त्या कोसळण्याचा धक्का कमी बसेल. कारण ज्यांचे मन गुरुचरणी आहे त्यांचे आधारस्तंभ कधीही ढासळत नाहीत.
आणि म्हणूनच दत्तभक्त भीतीने नाही तर विश्वासाने जगतील, कारण त्यांना माहिती असेल जे काही घडतं ते गुरुकृपेच्या योजनेचा भाग आहे. आणि जे गुरुकृपेवर विश्वास ठेवतात ते तक्रार कमी आणि कृतज्ञता अधिक ठेवतात. कृतज्ञता हीच साधकाची खरी संपत्ती आहे. येणाऱ्या काळात अनेक जण बाह्य ओळखी गमावतील, पद, पैसा, प्रतिष्ठा, नातेसंबंध, पण जो आतली ओळख शोधेल तो कधीही हरवणार नाही. कारण आतली ओळख म्हणजे आत्म्याची ओळख आणि आत्म्याची ओळख म्हणजे गुरुशी एकरूप होणे. आणि हे एकरूप तत्वच अंतिम मुक्तीचे बीज आहे. दत्तात्रेय म्हणतात की जो स्वतःला गुरुच्या चरणी अर्पण करतो तो स्वतःला नाहीसा करत नाही, तर स्वतःचे खरं स्वरूप शोधतो. कारण अहंकार नष्ट झाला की आत्म्याचा प्रकाश प्रकट होतो आणि हा प्रकाशच कलियुगाच्या अंधारात दीप बनतो. येणाऱ्या काळात अनेक जण मार्ग शोधतील, पण जो मार्ग स्वतःतून जातो तोच खरा मार्ग आहे. आणि गुरुचरित्र सांगते की गुरु हा बाह्य मार्गदर्शक असतो, पण खरा प्रवास अंतर्मनात सुरू होतो. आणि म्हणूनच अंतिम टप्प्यात साधक बाह्य साधनांपेक्षा अंतर्गत साधनेवर अधिक भर देतील, कारण त्यांना कळेल की बाह्य गोष्टी बदलतात, पण अंतर्गत स्थैर्यच खरा आधार आहे. मित्रांनो, दत्तगुरू आता आपल्याला आश्वासन देत आहेत की जो माझ्यावर पूर्ण भार टाकतो त्यांचे आयुष्य मी स्वतः सांभाळतो. आणि हे आश्वासन केवळ शब्द नाही तर अनुभूती आहे. आणि ज्यांनी या अनुभूतीचा स्वाद घेतला आहे त्यांना कोणतीही परिस्थिती डगमगवू शकत नाही, कारण त्यांचे केंद्र बाहेर नाही तर आत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओचा हा अंतिम संदेश असा आहे की येणारा काळ भीतीचा नाही तर भक्तीसाठी सुवर्ण संधी आहे. कारण जिथे बहुसंख्य लोक घाबरतील तिथे थोडेसे लोक जागृत होतील आणि हे थोडेसेच लोक नवीन युगाची बीजे पेरतील. आणि हे नवीन युग बाह्य राजकारणाने नाही तर अंतर्गत परिवर्तनाने उभे राहील. आज हे शब्द ऐकणारा प्रत्येक साधक, प्रत्येक भक्त जर एकच संकल्प करेल की मी दररोज गुरुचरणी मन अर्पण करीन, मी दररोज नामस्मरण करीन, मी दररोज अहंकार कमी करण्याचा प्रयत्न करीन, तर समजा की त्या एका संकल्पाने संपूर्ण भविष्यातील अनेक संकटांची धार कमी होईल. कारण एक जागृत मन हजार झोपलेल्या मनांपेक्षा अधिक शक्तिशाली असते. आणि दत्तात्रय प्रभूंचे अंतिम वचन असे आहे की जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला मी कधीही एकटे सोडत नाही. जरी संपूर्ण जग त्याच्या विरुद्ध उभे राहिले तरी गुरुकृपा त्याच्या बाजूने उभी राहते. आणि हीच गुरुकृपा या कलियुगातील खरा अमोघ कवच आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट भयाने नाही तर श्रद्धेने होतो, कारण श्रद्धाच अंतिम विजय आहे, श्रद्धाच अंतिम संरक्षण आहे, श्रद्धाच अंतिम मुक्ती आहे. आणि म्हणूनच आता हे शब्द केवळ ऐकून विसरायचे नाहीत, तर जीवनात उतरवायचे आहेत. कारण दत्ताशी जोडलेला माणूस काळाच्या अधीन राहत नाही, तो काळालाच अर्थ देतो. आणि हाच या संपूर्ण व्हिडिओचं अंतिम महासत्य आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.